समोर आपण ज्यांच्या विरोधात लढतोय ते गेली चोपन्न वर्ष एका घरामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सत्ता आहे. आताचे विद्यमान चेअरमन जे आहेत ते गेले तीस वर्ष सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. परंतु त्यांच्या समोर प्रश्न काय की माझा युवराज कसा सेट झाला पाहिजे, बरोबर आहे ना? युवराज सेट करण्यासाठी आता आताचे विद्यमान चेअरमन मग्न आहे आणि दुसरे आताचे जे आपण सगळ्यांनी निवडून दिलेले आमदार ते कशामध्ये मग्न आहेत? स्वतःचा भाव कसा सेट झाला पाहिजे. खर तर सभासदांनी आता जागा होण्याची गरज आहे. शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. तीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान चेअरमनांनी काय केलं हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. ज्या चेअरमनचे युवराज जागोजागी बैठका घेतात आणि लोकांना सांगतात का आम्ही सह्याद्री सहकारी साखर कारखाना अशा पद्धतीने चालवतोय, तशा पद्धतीने चालवतोय, परंतु मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे की तुम्ही नवीन जी मिल चालू करणार होता त्या मिलचं भूमिपूजन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची मोळी टाकताना घेतली आणि त्यावेळेला तुम्ही घोषित केलं की या वेळेला सह्याद्री सहकारी साखर कारखाना अकरा हजारानं गाळप करेल. सभासद बांधवांना मला प्रश्न आहे, खरंच अकरा हजारानं गाळप ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या यावर्षी झालं का? हा खऱ्या अर्थानं प्रश्न सभासद बांधवांच्या मनामध्ये आहे. गेल्या तीस वर्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं इथल्या विद्यमान चेअरमनांनी वाटोळं केलं, सभासदांची लूट केली, शेतकऱ्यांची लूट केली, कामगारांना वापरून घेतलं. खऱ्या अर्थानं सह्याद्री सहकारी कारखान्याच्या माध्यमातून इथल्या विद्यमान चेअरमनाने इथल्या सभासदांच्या वरती जुलमी राजवट चालू केली. कधीतरी सभासद बांधव जागे होणार का नाही? कधीतरी आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होणार का नाही? इथं बसलेल्या अनेक सभासदांचा वीस वीस एकवीस एकवीस महिन्यानं ऊस गेलेला आहे.
हा प्रश्न सभासदांच्या मनामध्ये खदखदतोय. कधीतरी त्यांना एक एक वेळा घरी बसवण्याची आज वेळ आलेली आहे.